हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर बघू शकता किती पसारा झालेला आहे. म्हणजे आत्ता मी बॅग काढलेली आहे. कपडे जे धुवायचे आहे ते गटोडं बांधून ठेवलेलं आहे. म्हणजे थोडे थोडे करून धुणार आहे, कारण एकत्रच धुवलं आणि पाऊस सुरू झाला की मग एकतर पावसाळा चालू आहे आणि रिमझिम पाऊस दररोज येतच आहे. या वातावरणाला भिवून मी सगळे कपडे धुणार नाही. जसं मला म्हणजे ऊन वगैरे वातावरण ठीक वाटलं तसं मी धुणार आहे. सगळं गठोडं बांधून मी ठेवलेलं आहे. आणि बाकीचे प्रसाद वगैरे जे लाडू वगैरे आहेत ना ते सगळे मी फ्रीजमध्ये ठेवले, कारण आता सत्यनारायण केल्याशिवाय ते लाडू काही मी म्हणजे देणार नाही कुणाला, प्रसाद मी दिलेला नाही आणखीन, कारण सत्यनारायण झाल्याशिवाय प्रसाद सोडायचा नाही आहे. तोपर्यंत मी ठेवलेला आहे फ्रीजमध्ये, म्हणजे खराब होऊ नये ते. आणि बाकीचं सगळं जेही पसारा आहे ते उचललेले, जेही उरून आलेलं होतं ते सगळं मी इथं किचनवरती आणून ठेवले. जेही डब्बे डुब्बे आहेत बघू शकता, खूप सारं मी नेलेलं होतं पसारा आणि खूप सारा घेऊन पण आले, कारण हे डब्बे <laughs> इतके सुंदर आहेत की टाकायचं मन झालं नाही. आणि लाडू पण तसेच होते त्यामध्ये, आणि ते लाडू थोडेफार खराब पण झालेले आहेत, कारण काढून दिले नाही. जसं मी तुम्हाला अगोदरही म्हणलं की काढून दिलेले नाही आहेत कोणी पण. खायची इच्छा खूप होती, भूक पण लागलेली होती, पण लाडू अशा ठिकाणी ठेवले की काढताच येत नाही. डिक्कीमध्ये सगळे एकावर एक बॅगा रचून ठेवलेल्या होत्या, त्यामुळे ते काढण्यातच आलं आणि खाण्यातच आलं. आणि चिवडा काय राहतो पण लाडू राहिलेले नाही आहेत. तर असो मी देणार आहे गावाकडे, म्हणजे म्हैस काय खातील तिकडं. तर बघू शकता इतके लाडू आहे तिथं कवरमध्ये बांधून मी इथंच ठेवलेले आहे साईडला. नंतर मी फ्रीजमध्ये ठेवलं, कारण मुंग्या वगैरे होऊ नये आणि 4 दिवस टिकून पण राहावे, कारण थोडंसं वाटत होतं खराब झालेले, तितकं खराब झालेलं अन्न जनावरालाही टाकू नये. तर नंतर मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. बाकीचं जे आहे प्रसाद वगैरे, जे हे आता बिस्किट आणलेले आहेत खूप सारे, म्हणजे हे बिस्किट हैदराबादला घेतलेले आहेत, म्हणजे कुठले तरी फेमस बिस्किट आहेत म्हणत होते सगळेजण, घेतले, खूप जास्त प्रमाणात घेतलेले होते. आता ते कुठले आहेत मी नंतर विचारून तुम्हाला सांगेन. खूप छान आहेत ते बिस्किट पण, ते पण मी कवर तसंच ठेवले, नंतर डब्यात काढून ठेवणार आहे, कारण आपण एखादी पुडा फोडला आणि एक बिस्किट खायला घेतलं, बाकीचं तसं ठेवलं तर ते नरम पडतात हवा लागून, म्हणून पॅक बंद डब्यात मला ठेवायचं आहे ते पण. आणि इकडं दूध गरम केलं, दूध विरजू लावायचं आहे. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणलं अगोदरही की घरामध्ये कुठेही म्हणजे कुठलीही वस्तू व्यवस्थित नाही, काही जागेवर नाही आहे, दही वगैरे काही नाही आहे, विरजणसुद्धा नाही आहे. तर घरगुती विरजण मी घेऊन आलेले आहे आणि दूध इथं परत गरम केलं, कारण एकदम गार दुधात जर विरजण घातलं तर व्यवस्थित विरजणार नाही आहे ते, म्हणून थोडंसं कोमट दूध असलं पाहिजे. तर इथं विरजण घालून ठेवायचं आहे. आणि जी भाज्या मी धुवून ठेवलेल्या होत्या, जसं दोडके आहे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, सगळं मी फ्रीजमध्ये ठेवलं. फ्रीज पण मी आज स्वच्छ करून घेतलेले आहे, कारण खूप घाण झालेलं होतं ते पण, कारण 10-12 दिवसच गेलं, पूर्ण घर अस्तव्यस्त झालेलं आहे. आणि पहाटे 4 वाजल्यापासून मी या कामात लागलेली आहे. 5 मिनिटही आराम मला भेटलेला नाही. एक सलग कामं कितीही करा, ही कामं संपणार नाही आहेत. निवांत 8 दिवस तरी मला लागणारच आहे सगळी कामं आवरण्यासाठी. त्यामध्ये पूजा पुरस्कार हे पण आहे, म्हणजे शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं उद्यापन मी करणार आहे. परत शनिवार रविवार या 2 वारामध्ये सत्यनारायणची पूजाही करायची आहे, सत्यनारायण कथा करायची आहे, कारण प्रसाद सोडायचा आहे. परत सोमवारी तर अभिषेक आहे गावाकडे महादेवाचं, म्हणजे शेवटचा सोमवार असणार आहे हे. तर खूप गोंधळ आहे या वेळेमध्ये, एक 5 मिनिटी निवांत नाही आहे मला. सगळी कामं कितीही करत जा तरी पण ही कामं आवरणार आहेत, कारण मदतीलाही कोणी नसतं. आणि दिनेशची तब्येत यावेळी खूप बिघडलेली आहे. तुम्ही म्हणत होता ताई तू छान दिसत आहेत, पण दिनेश खूपच थकलेला दिसत आहे. तर हो, 8 दिवस तरी दिनेशची तब्येत ठीक नव्हती, जेवण व्यवस्थित भेटलेलं नाही आणि कामाचा लोड खूप जास्त आलेला होता, त्यामुळे दिनेशची अवस्था खूपच बिघडलेली आहे यावेळी. तर बघू शकता जे नवीन आम्ही टावेल घेऊन आलेला आहे ते पांघरून बसलेलं आहे. काहीतरी नवीनच करत असतात मुलं. म्हणत आहे मम्मी हे टावेल मला घ्यायचंच आहे. तर म्हणलं छान मोठे टावेल आहेत म्हणून आम्ही हे कांचनपूरमध्ये टावेल घेतलेले, साड्या पण घेतलेल्या आहेत, मी शेअर करेन नंतर. आता गोंधळ खूप आहे त्यामुळे साड्याची पॅकिंग मी काढलेली आहेत. 3 साड्या मी आणलेल्या आहेत. कांचनपूरमध्ये 2 साड्या घेतलेल्या आहेत आणि एक साडी रामेश्वरममध्ये घेतलेली आहे. आणि देवाची व्हिडिओ तुम्हाला एक एक येतील. तर दिनेश इथं आतापर्यंत माझ्यासोबत काम करत होता, म्हणजे थोडीफार मदत केला. काही ड्रायफ्रूट वगैरे आम्ही आणलेले होते, म्हणजे कुठे घेतलेले होते गोकर्णमध्ये आम्ही काही खडे मसाले पण घेतले, काजू पिस्ता बदाम हे पण घेतलेलं आहे, कारण खूप छान क्वालिटीचे तिथं भेटत होते. तर काही मी डब्यात भरून ठेवले, म्हणजे दिनेशनं भरून ठेवले, काजू वगैरे खायला पण घेतला आणि काही हे आहेत पिस्ता वगैरे ते मी तसंच कवर ठेवलेलं आहे. आणि दिनेशने थोडंफार खाल्ला पण, पण आता मला वाटतं गोळीचं पावर संपलेला आहे आणि आता तो झोपलेलाच आहे. नंतर काही उठला नाही, जेवण केला नाही, खूप जीव घाबरल्यासारखं होत आहे. तर त्याला कालच दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जायचं होतं, पण नगं म्हणत होता, कारण गोळ्या वगैरे घेतलेली होती आणि त्या पावरमुळे त्याला छान वाटत होतं. पण नंतर संध्याकाळी झोपलेला उठलेलाच नाही आहे तो. तर आज कॉलेजलाही गेलेला नाही, कारण तब्येतच ठीक नाही आहे त्याची. तर आज दिनेशला दवाखान्याला घेऊन जाणार आहे. तर असो कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार मंगळवार आहे. आज आहे अंगारिका संकष्टी चतुर्थी. तर सर्वांना अंगारिका चतुर्थीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आज सगळ्यांचे उपवास असणार आहेत, म्हणजे पुरुष मंडळीचे पण आणि खूप साऱ्या ताईंचे पण, कारण जे महिन्याला संकष्टी चतुर्थी येते ते कोणी करतं कोणी करत नाही. अगोदर मी पण करायची, पण नंतर मी फक्त अंगारिका जे मंगळवारी चतुर्थी येते ना ती संकष्टी चतुर्थी करत आहे. आणि ही तरी श्रावण महिन्यामध्ये अंगारिका संकष्टी चतुर्थी आलेली आहे. म्हणजे असं म्हणतात की ही चतुर्थी 5 वर्षाला एकदा येते आणि खूपच शुभ दिवस आहे आज आणि उपवास पण आहे. तर आता मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. तर अगोदर मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि सगळ्यांसाठी स्वयंपाक पाणी हे तर बनणारच आहे. माझा एकटीचा उपवास आहे, बाकींचे सगळे जेवण करतील, कारण यांचंही कसं आहे ना, श्रावण महिन्यामध्ये खूप सारे उपवास होत आहेत. तर थोडंसं लवकरच स्वयंपाक करून त्यांना पण देणार आहे. दिनेश पण जेवण करेल आणि दिनेशला आज दवाखान्यात पण घेऊन जायचं आहे. तर म्हटलं सगळी किचनची कामं पटकन आवरून घ्यावी, किचनपासून फ्री व्हायचं, मग त्यानंतर जीही बाकीची कामं आहेत ती करायला मी सुरुवात करणार आहे. तसं तर बाप्पांची पूजा ही इव्हनिंगलाच होणार आहे, म्हणजे 9 वाजता चंद्रपूजन आहे, तोपर्यंत मी सगळी तयारी करणार. आणि आज स्वयंपाकात पुरणपोळी बनणार, म्हणजे पुरणपोळीचेच आज मोदक केले जातात. आणि आज वेदिका पण येणार आहे, म्हणजे रक्षाबंधनला आम्ही इथं नव्हतो, वेदिका आलेली होती, दिनेशला राखी वगैरे बांधून गेलेली आहे, पण आम्ही नव्हतो. तर वेदिका आज येत आहे, म्हणजे यांना पण राखी बांधून, म्हणजे ताई पण आलेल्या नाही आहेत, त्यामुळे वेदिका येत आहे आज.
तर इकडं मसाले डबा बघू शकता कसा झालेला आहे. तर अगोदर मी मसाला डबा क्लीन करून घेतला. सगळ्या वाट्या काही रिकाम्या केलेल्या नाही आहेत, सगळ्या वाट्या काढून ठेवलेल्या आहेत आणि मसाला डबा मी क्लीन करून घेतला, टोपण पण आणि डब्बा पण, आणि सगळ्या वाट्या पुसून ठेवणार आहे कारण त्यामध्ये खूप सारे मसाले होते. आणि इकडं बनत आहे माझ्यासाठी चहा आणि इकडं दिनेशसाठी हळदीचं दूध मी काढलेलं आहे. म्हणजे असं म्हणतात की हळदीचं दूध पिल्यानं पण थोडासा आराम होतो. झोपलेल्या अजिबात उठत नाही ना, काही खात नाही, जीव घाबरल्यासारखं होत आहे माझं पण. म्हणजे मुलं ना छान हसत राहिली घरामध्ये, आनंदी असली छान वाटतं. कोणीतरी बिमार आहे आणि खास करून मुलं आनंदी आहेत तर आपण आनंदी आहोत. त्यांना जर काही झालं, खरं सांगते, आपला मूड अजिबात ठीक राहत नाही ना, कुठल्या कामात मन लागतं. तर आणखीन देवपूजा झालेली नाही आहे. दिनेशला उठवलं 2-3 वेळा पण उठत नाही आहे. स्वेटर वगैरे सगळं घातलेलं आहे, पुरा पॅकिंग झालेलं आहे, कारण थंडी खूप वाजत आहे दिनेशला. वातावरण काही गार नाही पण त्याला थंडी खूप वाजत आहे, कारण आता खूप ताप आलेली आहे, ताप उतार चढ होत आहे त्याची. तर मला हळदीचं दूध घे साईडला ठेवलेलं आहे. तर तिथंच बसून मी पाजवले असते, पण मी आणखीन देवपूजा केलेली नाही, त्यामुळे फक्त साईडला ठेवून आलेली आहे. आणि इकडं बनत आहे चहा. तोपर्यंत मसाला डबा हे इकडं पाणी पूर्ण पुसून घेतलेलं आहे आणि सगळे वाट्या जे आहेत ना ते पुसून मी ठेवलेले आहेत. आता पूर्णपणे वाट्या रिकाम्या मी केलेल्या नाही आहेत, कारण जसं मी तुम्हाला म्हणत आहे जे इम्पॉर्टंट आहे तेच मी करत आहे. आता पूर्णपणे हे सगळं करेन मी, तर बघा भरपूर वेळ त्यामध्ये जाणार आहे आणि बाकीची कामं माझी राहणार आहेत. कपड्याचा तरी खूप धिंगाणा आहे यावेळी, म्हणजे खूप गोंधळ झालेला आहे. जे नवीन कपडे आहे, जे ड्रेस आहे ते धुवायचे आहेत, परत ठेवायचे आहेत. खूपच गोंधळ आहे यावेळेमध्ये. कुठलं अगोदर करू कुठलं नंतर करू मला सुचत नाही आहे. खरंच कुठेही जाऊ नये, आपण ना घर धरूनच असावं. घरात ना आपण एक 4-8 दिवस गेलो की आल्यानंतर पूर्ण अवस्था घरची बिघडते आणि ते करता करता आपली पण बिघडते, तसंच झालेलं आहे. तर अगोदर मी फुलं घेऊन आलेले आहे आणि गुलाबाची फुलं पण 2 उगवलेली आहेत कुंड्यामधली, खूप सुंदर अशी दिसत आहेत लालबुंद. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर बाप्पांना वाहण्यासाठी मी गुलाबाची फुलं इकडे तोडून ठेवलेली आहे. आणि भाकरी मी केल्या, बाबांना जेवायला आवडलं. बाबांची तब्येत खूप बिघडलेली आहे यावेळेत, कारण खूप दिवसाचा प्रवास झालेला आहे आणि पाणी पण ते गरमच पितात, कुठलंही पाणी पिलेलं नाही, पण वातावरणामुळे मला वाटतं की त्यांची तब्येत बिघडलेली आहे. दवाखान्यात बाबांना पण घेऊन जायचं आहे. तर टॉनिक घेऊन आलेला आहे, कारण नगं म्हणत आहे दवाखान्यात जायला. बाबांना ना दवाखान्यात जायला आवडत नाही. काही आयुर्वेदिक औषधं खातात पण त्याचा असर निवांत होतो आणि तोपर्यंत व्यक्ती किती हे त्रास होतो ना. मी तेच म्हणत होते की तुम्ही दवाखान्यात जाऊन या, एखादं इंजेक्शन घ्या म्हणजे लवकर कमी होईल, पण ऐकत नाहीत. म्हणत आहेत की आयुर्वेदिक औषध घ्यायचं त्यांना कमी होतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर ठीक आहे म्हटलं, तोपर्यंत मी टॉनिक आणायला लावलेला आहे. बाबा जेवण करून टॉनिक वगैरे घेतलेले, कारण खोकला आणि सर्दी याचा त्रास त्यांना खूप झालेला आहे, हवा लागल्यामुळे झालेला आहे. आणि एकतर उतरत्या वयामध्ये थोडंसं हे झालं की लगेच त्याचा परिणाम दिसतो त्यांच्यावरती, तसंच झालेलं आहे. तर इकडं रोजची देवपूजा झालेली आहे, बघू शकता छान अशी देवपूजा झालेली, मन प्रसन्न वाटत आहे. तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे. नंतर मी सगळे कपडे आज हातानं धुले, भरपूर वेळ गेला यामध्ये, कारण पांढऱ्या कलरचे म्हणजे व्हाईट कलरचे कपडे आहेत सगळे मी हातानं धुलेले आहेत आणि थोडेफार मी मशीनला पण लावलेले होते, कारण जी व्हाईट कलरचे कपडे आहेत ना ते मशीनमध्ये घातलं त्याचा कलर चेंज होत आहे. मला वाटतं एकूण एकाचा कलर लागत आहे आणि त्यामध्ये बसत आहे, त्यामुळे काळपट ते दिसत आहेत. त्यामुळे सगळे हातानं धुले, हाडकू घातले. वातावरण ठीक आहे, पाऊस वगैरे नाही आहे, कपडे हाडकत राहतील निवांत निवांत. तोपर्यंत मी दिनेशला घेऊन दवाखान्यात जाते. म्हणजे तो एकटाच जातो म्हणत होता, तरी पण मी जाणार आहे सोबत. म्हणजे दुसऱ्या दवाखान्यात जायचं आहे. जे अगोदर गेलं तिथं काहीच विलाज झाला नाही, 2 वेळा जाऊन आलेलं आहे तिथं. तर आता दुसऱ्या दवाखान्यात आम्ही जात आहोत. तर इथं आलेलो आहोत आम्ही. तर अगोदर चेकअप वगैरे केलं, म्हणजे ताप जास्त आहे, उतारचढ पण होत आहे. तर डॉक्टर म्हणत आहेत की रक्त टेस्ट करावं लागणार आहे, कारण टायफॉइडचा असर दिसत आहे दिनेशला. म्हणजे 2-4 दिवस झाला ताप आलेले आहे आणि उतारचढ होत आहे. तर रक्त टेस्ट केल्याशिवाय समजणार नाही की नेमकं झालेलं काय आहे. तर इंजेक्शन दिलेलं आहे, टॅबलेट दिलेलं आहे. आता उद्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्त टेस्ट करायचं आहे. आज काही गेलेलं नाही आहे. दिनेश आल्यानंतरही निवांत झोपलेला आहे आणि काही खायचं मन नाही आहे त्याचं, म्हणजे काही जेवण करत नाही. तर म्हटलं गरमागरम उपीट करून देते थोडंसं, खा म्हणजे छान लागेल. कांदा वगैरे टाकलेली, फक्त लसणाची मी इकडं फोडणी घातलेली आहे. म्हणजे जसं की फक्त जिरं आणि लसूण टाकलं, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, पाणी टाकलेले, रवा मी अगोदरच भाजून ठेवलेला आहे. तर थोडंसं असं म्हणजे एकदम मोकळा असं उपमा मी बनवणार नाही आहे, थोडासा पातळ उपमा मी बनवणार आहे. आणि इकडे थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, कारण हिरवी मिरची टाकली तर दिनेश खातच नाही. कुठल्याही नाश्त्यात हिरवी मिरची टाकली काय करतो ना, मोबाईलकडे मुलांचं लक्ष असतं, ते मिरची तोंडात जाते, मग त्यावेळी खूप नाचतो तो, म्हणत असतो खिचडी बनवली ना मग मी हिरवी मिरची टाकू नको, लाल मिरची पावडर टाक. तर इकडे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं. या पाण्याला उकळी आलेली आहे. आता टाकूया यामध्ये भाजलेला रवा आणि मिक्स करूया. जास्त प्रमाणात मी रवा टाकलेला नाही, कारण थोडंसं पातळसर मला हे करायचं आहे, कारण त्याची तब्येत ठीक नाही ना, त्यामुळे एकदम असं कुठलंही खात नाही ना गमणत आहे, मला भूकच लागत नाही, मला खावंसंच वाटत नाही, मला कडूच लागत आहे, सुरू आहे त्याचं. तरी पण खाल्ल्याशिवाय तरी जमणार नाही, कारण टॅबलेट वगैरे घ्यायचे आहेत. तर एक उपमा बनलेला आहे आणि गरम पाणीच देत आहे मी दिनेशला, थंड पाणी देत नाही आहे, कारण सर्दी खोकला ताप सगळाच त्रास होत आहे त्याला, त्यामुळे गार पाणी नाही म्हणून इकडं गरम पाणी मी ठेवलेलं आहे. आणि मी इकडं करून घेत आहे साबुदाण्याची खिचडी. ह्या शाबू ना अगोदरच भिजवून मी फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तसं तर मी संकष्टी चतुर्थीला काहीच खात नव्हते, अगोदर मी महिन्याची करायची पण एकदम निरंकार, पण आता होत नाही आहे, एकदम हातपाय कापायला लागतात, अशक्तपणा जाणवतो. त्यामुळे म्हणलं साबुदाण्याची खिचडी किंवा फ्रूट वगैरे खायची. तर इकडं साबुदाणा मी भिजत घातलेला होता, म्हणजे अगोदरच भिजत घातलेला होता आणि फ्रीजमध्ये मी ठेवलेला होता, काढून घेतलेला आहे आणि खिचडी मी बनवून घेणार आहे. आणि इकडं उपमा पण बनलेला आहे. तर दिनेशला अगोदर उपमा आणि गरम पाणी दिलेलं आहे, कारण टॅबलेट पण घ्यायचे आहेत. निवांत बसले, इकडे डब्बा ठेवला, त्याला टेका देऊन बसलेला आहे. खाली बसायचं म्हणणं नाही, इथंच बसलेलं आहे किचनवरती आणि ते ठेवलेले डब्यावरती. आणि खाणंपिणं झालं, टॅबलेट घेतला आणि आता निवांत झोपलेलाच आहे. पण इव्हनिंगची वेळ होता होता दिनेशला थोडंसं आराम झालेलं होतं, म्हणजे काल जशी तब्येत बिघडलेली होती तसं आज झालेलं नाही आहे. थोडंसं मला वाटतं म्हणजे इलाज झालेला आहे, दुसऱ्या डॉक्टरांकडे आम्ही गेलेलो होतो, तर कालच्यापेक्षाही आज दिनेशला बरं वाटत आहे. तर कपडे वगैरे सगळे हडकलेत, आज व्यवस्थित वातावरण ठीक आहे. काल खूप पाऊस होता, आज ठीक आहे. कपडे पण मी जास्त प्रमाणात धुलेले होते आणि वरती काही मी नेऊन घातलेले आहेत, ते पण मला आणायचे आहेत. आणि वेदिका पण आलेली आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की वेदिका कालच फोन लावलेली होती की मी येणार आहे सकाळी, तर तिचं कॉलेज वगैरे झालेलं आहे आता आणि ती डायरेक्ट इकडं घरीच आलेली आहे.
आणि इकडं कपडे वगैरे मी सगळे काढून घडी घालून ठेवत आहे. म्हणजे माझ्या काही नवीन साड्या, ड्रेस हे पण मी धुवलेले आहेत सगळे काढून. आणखी मी कपाटात वगैरे लावलेले नाही, सगळं मी असंच ठेवलेलं आहे. बघूया आता याचा मुहूर्त कधी लागेल, कारण असं झालं ना आता वेळेची कमी खूप आहे, कारण कामं खूप जास्त आहेत. ते पूजा ही पूजा, देवाला जाऊन आलेले प्रसाद सोडायचा आहे, परत आज संकष्टी चतुर्थी ते पण पूजन करायचं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार. तेच म्हणते वेदिकाला. आणि वेदिका आज माझ्याकडेच राहणार आहे, कारण ती राखी बांधण्यासाठी आलेली आहे यांना आणि बाबांना, कारण ताई आलेल्या नाही त्यामुळे. तर आता सकाळी राखी बांधूनच ती कॉलेजला जाईल इथूनच. तर आता वेदिका आलेली आहे त्यामुळे थोडंसं ठीक वाटत आहे मला. दोघी मिळून आम्ही स्वयंपाक वगैरे करू, म्हणजे एकटीच करेन मी, पण कोणीतरी गुणगुण गुणगुण करत असलं ना छान वाटतं आपल्याला. <laughs> जसं आपण दिवसभर एकटे एकटे असतो ना, थोडंसं मन लागे ना, कधी कधी असं वाटतं की किती कामाचा लोड आलेला आहे, आता करू नये, सगळं जिथल्या तिथं ठेवावं असं वाटतं. पण कोणीतरी घरी असलं ना गुणगुण करत आपण कामं आवरतो, तितका कामाचा लोड येत नाही. तिथं बघू शकता बाबांचे मी 2 ते 3 जोड धोतर आज धुवलेले आहेत, निळ घातलेला आहे आणि छान हाडकले पण आहेत, सगळे घडी घालून मी ठेवलं. आणि आता पूर्ण घरात झाडू मारून घेते, फ्रेश होते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणखीन हराळी आणायची आहे, म्हणजे दुर्वा मी आणलेली नाही आहे. तर लाल फुलं काही मी सकाळीच तोडून ठेवलेली आहेत, पण दुर्वा आणायची राहिलेली आहे. तर आता कपडे वगैरे सगळी घडी करून ठेवली, घरची कामं मी आवरली आणि आता खाली आलेलो आहोत म्हणजे दुर्वा नेण्यासाठी. आणि पेरू पण खूप सारे लागले आहेत, कढीपत्ता पण मला न्यायचा होता, म्हणजे मागाच्या साईडला खूप सारी पेरू लागलेले आहेत, कढीपत्ता आहे, सगळंच इकडं आहे. बघू शकता आमचा बगीचा, फुलं पण खूप सारी भरभरून लागलेत, पण खूप जण येऊन घेऊन जातात, कारण एकतर आता श्रावण आहे, तर सकाळी उठल्यानंतर सगळ्या ताई येतात फुलं नेण्यासाठी, मलाही ठेवत नाही आहेत. तर इकडे पेरूनं झाड गच्च भरलेलं आहे, बघू शकता पानाला एक पेरू लागलेला आहे. तर एक दोन यामधले थोडेसे पिकल्यासारखे वाटले मला, तर तेच आम्ही घेत आहोत, पोहोचत नव्हते तर एक मी लाकूड घेतला आणि त्यानं पाडलेला आहे. आणि इकडं थोडेफार मी कच्चे घेतले, एकदम पिकलेलं मला आवडत नाही, थोडंसं जास्त ना कच्चं कच्चं ते मला खूप आवडतं. तसे पण मी 2 घेतले, वेदिकाला पण दिलेला आहे इकडं. आणि थोडासा कढीपत्ता पण मी घेतला. आणि इकडं झाडांना सीताफळं पण लागलेत, म्हणजे आता गौरी गणेश येतच आहेत, तर तेव्हा आपल्याला पूजेला सीताफळ, पेरू सगळं लागणार आहे. तर खूप सारी भरभरून अशी फळं लागलेली आहेत. थोडासा कढीपत्ता पण मी घेतला, तोपर्यंत आमची राजकुमारी आलेले आहेत, म्हणजे बाहेर गेलेला होता, कारण दिनेशला आज ठीक वाटत आहे, तब्येत छान झालेली आहे दिनेशची, म्हणजे जेवण पण केलं आज, टॅबलेट पण घेतली आणि छान पण वाटते. काल जसं झोपत होता ना, स्वेटर वगैरे घातली ते बघूनच मला टेन्शन आलेलं होतं, कारण मुलं जितकी फ्रेश आहेत, आनंदी आहेत, तितकं आपल्याला छान वाटतं. तर इकडे सगळं घेतलं, दुर्वा पण मी बघितली पण इथं कुठं दिसली नाही, म्हणजे बाबा सारखं खुरपत राहतात, गवत काढत राहते, दुर्वा पण तिथं <laughs> आलेली नाही आहे. तर इकडच्या साईडला मी आलेली आहे दुर्वा बघण्यासाठी, कुठेही दिसली नाही मला. तर इथं आहे समोर थोडीशी दुर्वा घेऊन आलेली आहे मी. आणि दिनेश येते वेळेस फ्रूट घेऊन आलेला आहे, ॲपल आणलेला आहे, पेरू आणलेले आहेत, ते पण आम्ही खायला घेतलेलं आहे. आणि वेदिकाची तब्येत ठीक नाही यावेळी, तेच म्हणते, म्हणजे मला वाटतं वातावरणच ठीक नाही आहे, सगळ्यांची तब्येत बिघडत आहे, ताप, खोकला, सर्दी हा त्रास सगळ्यांना होत आहे. तिला पण तसंच झालेलं आहे म्हणत आहे, टॅबलेट वगैरे घेतलेली आहे ती पण, कारण तिचा पण चेहरा असा झालेला आहे ना एकदम सुकल्यासारखा. मला वाटतं 2-4 दिवस तिनं पण व्यवस्थित जेवण केलेलं नाही म्हणत आहे, ताप आलेली आहे, सर्दी खूप झालेली आहे.
तरी पण पेरू खूप आवडतो. पेरू खायला घेतलेली आहे, मी पण घेतलेला आहे. आणि इकडं बोलत बोलत मी इकडं पुरणासाठी डाळ घालत आहे. तर इकडं फक्त 1 ते 1.5 ग्लास चणा डाळ घेतलेली आहे. डाळ धुवून घेतली आणि अनसूट पाण्याचा स्वयंपाक बनत आहे, जेही बनत आहे. तर छोट्या हंड्यात मी पाणी भरून घेतलं, देवासाठी मी भरून ठेवते. आणि पुरण मी इकडं ठेवलेलं, म्हणजे पुरण नाही, आणखीन डाळ शिजत ठेवलेली आहे. कुकरला 2-3 शिट्या झाल्या की पुरण डाळ परफेक्ट शिजेल, मग पुरण बनवून घेते. आणि इकडं खवा ठेवलेला होता. मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की खवा मी ठेवला, घाई गडबडीत तसंच निघून गेले, काही बनवलं नाही. फ्रीजमध्ये ठेवल्या ठेवल्या थोडंसं मला वाटतं हे म्हणजे स्मेल येत होता, यामध्ये थोडासा वास येत होता. तर विचार केला टाकून देण्यापेक्षा, म्हणजे टाकायचं मनच झालं नाही माझं. मी नंतर विचार केला की खवा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक वेळा हे गरम करून बघूया, मग कसं होतं ते बघूया. तर तेच म्हणते वेदिकाला, कारण तितका खराबही झालेला नव्हता आहे, पण खूप दिवस ठेवल्यामुळे आणि झाकून ठेवल्यामुळे झाला असेल. फ्रीज हे अधूनमधून बंद असेल, दिनेशला तेच म्हणत आहे, पण लाईट जाते तेव्हा फ्रीज बंद असेल हे, म्हणून थोडंसं असं झालेलं आहे. तर खवा इकडे मी धुवून घेतलेला आहे, कढईत टाकले डायरेक्ट आणि मी गरम करून घेतलं, म्हणजे छान असं पगळावून घेतला हा खवा. पण खरंच खूप छान याचा टेस्ट होता, खराब वगैरे झालं नाही. गुलाबजामुन वगैरे मी करणार आहे याचे. तर सगळाच खवा मी धुवून घेतलेला आहे. इकडे आमची चर्चाही चालू आहे, बडबडही चालू आहे. दिनेश, वेदिका, मी सगळ्यांची आमची बडबड चालू आहे. सगळेजण घरी असले ना खरंच खूप छान वाटतं आणि कुठलंही काम करतो बोर होत नाही, एकटेपणा जाणवत नाही. तिकडं पेरूही खात आहे, परत इकडं कामही चालू आहेत आमची, पोटपूजाही होत आहे आणि ही कामही होत आहेत. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करूनही नक्की सांगा. तर इकडं बघू शकता खवा छान मी गरम केलेला आहे आणि त्याचा जे वास होता ना अजिबात येत नव्हता. खूप छान खवा बनलेला आहे, जसं की ताजा आत्ताच आणलेला आहे आम्ही. आणि इकडे वेदिका काढत आहे लोणी, कारण आज तूप पण संपलेलं आहे आणि साय ठेवलेली होती. तर इकडं मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे जे ग्लास आहे ते घेतलेलं आहे. यामध्ये पूर्णपणे साय काढली आणि गार पाणी टाकून ही लोणी काढलेली आहे वेदिकानं. वेदिका आली पण खूप माझी मदत झाली, कारण खूप चिडचिड होत होत्या अगोदर, म्हणजे कसं खूप सारी कामं आणि विचार करूनच माझं डोकं खराब होत होतं. जेव्हा आपण करायला लागतो त्यावेळेस होतात, सुरळीत कामं होतात, पण अगोदरच विचार करून डोकं खराब होतं, तसं झालेलं होतं, टेन्शन खूप आलेलं होतं. पण आता वेदिका आल्यामुळे टेन्शन माझं गायब झालेलं आहे, सगळी कामं व्यवस्थित होत आहेत. तर बाय बाय, टेक केअर.